काचेच्या तुकड्यानंतर आता भुर्जीमध्येच सापडलं झुरळ. पुण्यातील गुडलक कॅफे पुन्हा वादात. गेल्या काही दिवसांपासून सतत चर्चेत राहणाऱ्या गुडलक कॅफेमध्ये पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुंबई पुणे हायवेवरील फूड प्लाझामध्ये असणाऱ्या गुडलक कॅफेमध्ये अंडा भुर्जीच्या ताटात झुरळ सापडल्याची संतापजनक घटना घडलेली आहे. काही दिवसांपूर्वी फर्ग्युसन रस्त्यावरील गुडलक कॅफेमध्ये बन मस्कामध्ये काच आढळून आली होती आणि या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अन्न आणि औषध प्रशासन विभागाने पुण्यातील FC रोडवरील शाखेचा परवाना तात्पुरता रद्द केला. अन्न आणि औषध प्रशासनाने गुडलक कॅफेला काही कृतींची पूर्तता करायला सांगितली. या त्रुटींची पूर्तता केल्यानंतर परत कॅफे सुरू करण्याची परवानगी देण्यात येणार असल्याचं प्रशासनाने स्पष्ट केलं होतं. मात्र या प्रकरणाची चौकशी पूर्ण होण्याआधीच गुडलक कॅफेच्या दुसऱ्या शाखेत धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मुंबई पुणे हायवेवरील फूड प्लाझामध्ये झुरळ आढळल्याची घटना उघड झाल्याने ग्राहकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते आहे. समाज माध्यमांवर देखील याबाबत जोरदार प्रतिक्रिया उमटत आहेत आणि पुण्यामध्ये प्रसिद्ध असलेल्या या हॉटेलमध्ये असे प्रकार आता समोर आल्याने त्याची प्रतिमा खराब होत आहे आणि त्यामुळे नवीन समोर आलेल्या प्रकारामुळे ग्राहकही आणखीनच नाराज झाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Pune.